Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड येथे होत असलेल्या मनोज जरांगे पाटिल यांच्या सभेला पालम तालुक्यामधून जनसागर उसळला. गंगाखेड दिनांक बावीस रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटिल यांची विराट जाहीर सभेसाठी पालम पूर्णासह जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात जनसागर उसळला असून या सभेसाठी मोठमोठ्या रॅल्या पालम शहरातून निघून गंगाखेडकडे जात आहे. ही रॅली ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत एक मराठा लाख मराठा या घोषणा देत सभास्थळी जात आहे. ही सभा आज दुपारी तीन वाजता चालू होणार आहे. या सभेसाठी पालम शहरामधून मोठ्या संख्येने आणि बाहेर गावावरून या सभेसाठी मोठ्या संख्येने मराठा बांधव घोषणा देत जात असल्याचे दिसत होते. ही ऐतिहासिक विराट सभा गंगाखेड येथे होत आहे. यासाठी दुपारपासूनच मराठा बांधवांचा गाडीला जरांगे यांचे फोटो लावून बॅनर लावून जात असल्याचे दिसते आहे. ही सभा गंगाखेडच्या येथे मार्केट यार्ड परळी रोड येथे होणार आहे. ही सभा जनाईच्या भूमीत होत असल्यामुळे गंगाखेडच्या इतिहासामध्ये ही विराट सभा पहिल्यांदाच होत असल्यामुळे या सभेचे साक्षीदार सकल मराठा बांधव जमा होत असल्यामुळे या ठिकाणी लाखो मराठा बांधव एकत्र येत असल्याचे पहिल्यांदाच गंगाखेड भूमीमध्ये होताना दिसत आहे. शांतीलाल शर्मा, परभणी प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.